श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. तर मी परत एकदा लाईव्ह आले आहे आणि लाईव्ह का आले आहे तर एक गोष्ट तुम्हाला दाखवायचीच आहे. तर त्यासाठी पण थोडं वेट करूया आपण, कोण कोण जॉईंट होते बघूया. तर माझं मिनी गार्डन तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती छान असं व्हाईट कलरचं फूल आलेलं आहे. पटापट पटापट जॉईंट व्हा सगळ्यांनी आणि तुम्हाला असे छान छान मी फुलं दाखवत आहेत माझ्या मिनी गार्डनमधले आणि तुम्हाला विड्याचं पान पण दाखवणार आहे, ते पण खूप छान असं ग्रोथ करत आहे. तर खूप जणींना माझ्या मिनी गार्डन खूप माझं आवडतं, त्यासाठी मी हा लाईव्ह व्हिडिओ केला आहे की लाईव्ह फुल दाखवावं. आणि नक्की नक्की कमेंट करा, छान छान अशा कमेंट करा. जर कोणाला शेंग बघायची असेल तर मी दाखवते गोकर्णीच्या फुलांची, तेही बघा.
तर खूप साऱ्या शेंगा आलेल्या आहेत. बाहेर पण आहे. तर सगळ्यात मस्त फूल हे आहे. तर तुम्ही बघितलंच तर आता मी तुम्हाला विड्याची पानं दाखवते. खूप छान ग्रोथ केला आहे. चला तर बॅक कॅमेरा मी दाखवते तुम्हाला. जसं की ही आमची सोसायटी आहे पूर्ण आणि खाली मंडप घातलेला आहे, कारण की नवरात्री चालू चालूच आहेत. आणि आत्ता जस्ट पाऊस पडून गेलाय. तुम्ही बघू शकता पाणी किती साठलं आहे. तुम्ही बघू शकता खूप पाणी साठलं आहे आणि इथेच आम्हाला खेळायचं असतं वरती, असं पूर्ण एक राऊंड सोसायटीमध्ये मारायचा असतो. तर पाऊस यावर्षी खूपच आहे असं वाटतंय. अजून पाऊस संपला नाही. आता तुम्हाला विड्याची पानं दाखवते, म्हणजेच खाऊची पानं, जे की आपण पान सुपारी ठेवतो ती पानं मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती छान असं पान आणि वेल किती छान असे मी हे जस्ट स्टिकला लावलेले आहे, चढवलेले आहे. आणि हे मनी प्लांट आहे. तर ही बेडरूमची गॅलरी आहे. कालचा जो व्हिडिओ होता परवाचा लाईव्ह, त्याच्यामध्ये मी हॉलच्या गॅलरीतलं मनी प्लांट दाखवलेलं होतं. तर आरती झालेली आहे आता खाली आमच्या सोसायटीमध्ये. आता तुम्ही बघू शकता ही अशी मोठी सोसायटी आहे. आणि हे मी आठ दिवसांनी, हे इंडोर प्लांट आहे, मी आठ दिवसांनी ते बाहेर ठेवते आणि थोडंसं पाणी घालते. ह्याला पाण्याची गरज नाही आहे. आणि हे खूप छान इंडोर प्लांट आहे. वास्तू हिशोबाने हे प्लांट, स्नेक प्लांट बोलतात त्याला. खूप छान आहे हे. हे प्रत्येकाच्या घरी असलंच पाहिजे. हे जे बेनिफिट खूप छान सारे आहेत. एक दिवस मी ह्याच्यासाठी व्हिडिओ पण बनवणार आहे, तर तुम्हाला नक्की मी सांगेल. आणि कोणाचे प्रश्न कमेंट येत नाहीत, कमेंट करा प्लीज, हाय हॅलो करा प्लीज, तेव्हाच मला कळणार आहे. ते पण वास्तूसाठी थोडंसं मी बाहेर ठेवते आठ दिवसानंतर त्यांना थोडं. आणि खूप सारे गोकर्णीच गोकर्णी तुम्ही बघू शकता, वरपर्यंत चढले.
तर प्लीज कमेंट करा. कमेंट काय येत नाही आहेत. जे माझे मित्रमैत्रिणी लाईव्ह बघत आहेत, प्लीज कमेंट करा, कारण की कमेंट आणि तुमचे प्रश्न त्याची उत्तरं मी देणार आहे, पण कोणी विचारत नाही आहे. विचारा प्लीज. तर सगळ्यांना मी आत्ता माझं मिनी गार्डन, छोटंसं मिनी गार्डन मी दाखवलेलं आहे. कपडे वगैरे सुकत आहेत, त्यामुळे मी ते दाखवत नाही आहे, पण कारण की गॅलरीमध्ये आपण कपडे सुकवतो. तर खूप छोट्या गॅलरी आहेत, पण खूप छान हिरवीगार मी केलेल्या आहेत त्या गॅलरी आणि छान वाटतं. सकाळी जेव्हा आपण गॅलरी म्हणजे विंडो ओपन करतो तेव्हा हे छान सुंदर वातावरण मला दिसतं. चिमण्या, कबूतर हे माझ्या गॅलरीत येत असतात. खारुताई पण खूप सारे माझे व्हिडिओ मी अपलोड केलेत. खारुताई आतमध्ये येते, मग ती फुलं खाते. ते एकदा मी ती आल्यानंतर लाईव्ह नक्कीच करेल आणि तुम्हाला दाखवेल. आणि मी त्यांना तांदूळ वगैरे ठेवतच असते. तर तुम्ही ती आल्यानंतर मी एकदा नक्की तुम्हाला दाखवेल. आणि खूप छान आणि खूप वेगवेगळे पक्षी येतात. खूप छान एवढ्या एवढ्या आवारातच ते मस्त ती माझी फुलं खात असतात. मग काय काय फुलं मी बाहेरच ठेवते, काय काय देवाला अर्पण करते. तर जसं की माझं फेवरेट फूल म्हणजे मी खूप सारी वाट बघत होती तेव्हा ते आता काल परवापासून मला ते दिसतंय, ते फूल व्हाईट कलरचं. नाही तर माझ्याकडे ब्ल्यू आणि लव्हेंडर म्हणजे पिंकिश असं माझ्याकडे गोकर्णी होती. तर तुम्हाला एकदा परत एकदा झलक दाखवते आणि हा व्हिडिओ एंड करणार करणार आहे आता मी. तर मी खास माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ घेऊन आले. खूप जणी मला विचारतात गोकर्णीसाठी. तर हाय, हॅलो, कमेंट करा, भरपूर सारे असे कमेंट करा. भरत दादा हाय.
आणि नंतरचा व्हिडिओ करणारच आहे, कारण की आजची माळ माझी नवरात्रीची जी चौथी माळ आहे ती मला दाखवायची आहे, कारण की छान असं मी केलेलं आहे, मस्त माळ अर्पण केलेलं आहे. आज केशरी झेंडूची फुलं अर्पण केलेली आहेत देवीला. तर तो व्हिडिओ नंतर येईल. तर चला, आता कोणी हाय हॅलो करत नाही किंवा कमेंट करत नाही आहे, तर नेक्स्ट व्हिडिओ मी परत एकदा घेऊन येणार आहे लाईव्ह. तो असेल तो माळ माझी घरातला देवारा आणि माळ दाखवायची आहे. चला तर बाय बाय, श्री स्वामी समर्थ.